नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अष्टमीला, नवमीला किंवा दसऱ्याच्या दिवशी जे नैवेद्याचं ताट बनवलं जातं ना, तर ते आज आपण बनवणार आहोत. तर त्याच्यात कांदा लसूण न वापरता रसरशीत भाजी बनवणार आहोत आणि अगदी मऊसूत आणि आठ ते दहा दिवस टिकणारी गव्हाची गुळाची लापशी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे आधी एक गावरान टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे आणि त्यानंतर आपण मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे सुकं खोबऱ्याचा किस घाल घालायचा आहे. आता सुक्या खोबऱ्याचा किस घालून झाला की चार हिरव्या मिरच्या घालायच्या, मुठभर कोथिंबीर घालायची आणि एक चमचाभर आपण धणे घालायचं आहे, कच्चंच घालायचं आहे आणि याचं छान असं वाटण तयार करून ठेवायचं. आता इथं कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण वन फोर्थ कप गाईचं तूप घातलं आहे. आपण प्रसाद बनवतोय त्यासाठी गाईच्या तुपाचाच वापर करा. आणि अर्धा कप आपण लापशी रवा घातला आहे. तर लापशी रवा हा अगदी माझ्या माझ्याकडचा जो आहे तो मीडियम साईजचा आहे, त्याच्यामध्ये थोडा मोठाही मिळतो, अगदी बारीकसुद्धा मिळतो आणि मीडियमसुद्धा मिळतो. तर मी इथे मीडियम वापरला आहे आणि तो आपल्याला असा थोडासा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा सोनेरी रंग आला आहे त्याला. आणि भाजत असताना गॅस अगदी लो ठेवायचा, कारण काय होतं ना, तूप तापलेलं असतं आणि रवा लगेच आपली जळण्याची शक्यता असते, त्यासाठी तो लो गॅसवर भाजायचा. आता जेवढा आपण लापशी रवा घेतला आहे त्याच्या तीन पट, म्हणजे एक एक कप आपण रवा घेतला होता तर तीन कप पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये. आता समजा तुमच्याकडचा रवा जर थोडा जाड असेल, लापशी जो थोडी जाड असेल ना, तर मग साडेतीन कप तुम्ही पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं त्याला आणि अगदी चिमूटभर मीठ घालायचं, कारण याच्यात गूळ घालणार आहोत आपण, तर त्यासाठी मीठ घालणं आवश्यक आहे, त्याने चव खूप छान येते. आता इथे दोन शिट्ट्या करून घेतल्या. माझ्याकडची लापशी जरा बारीक होती ना, त्यामुळे ती दोन शिट्ट्यांमध्ये छान शिजली आहे. तुम्ही बघू शकता मस्त मऊसूत झाली आहे. तर आता आपण काय करायचं, ती व्यवस्थित ढवळून घ्यायची. त्याच्यानंतर अर्धा कप आपली लापशी होती तर अर्धा कपच आपण तेवढंच गूळ घालायचं आहे, म्हणजे तेवढ्याला तेवढं सेम प्रमाण ठेवायचं दोघांचंसुद्धा. किंवा तुम्हाला अधिकच गोड आवडत असेल तर अगदी एखादा चमचा गूळ आणखीन तुम्ही वाढवूही शकता. आता ही गरमच आहे, आपण गॅस बंद केलेला आहे, पण लापशी गरम आहे तर त्यातच तो गूळ ना विरघळून जाईल, त्याच्यासाठी आपण गॅस चालू करायचा नाही आता, फक्त तो विरघळून घ्यायचा व्यवस्थित. आणि गूळ विरघळला की लापशी ना अशी थोडीशी पातळ होते. आता काय करायचं, एक चमचा साजूक तूप घेतलं इथे परत एकदा गाईचं, त्याच्यामध्ये काही थोडेसे काजू बदामाचे काप घातले आणि ते थोडेसे ना कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे, म्हणजे खाताना छान लागतात. त्याच्यामध्ये तुम्ही आवडीनुसार खोबऱ्याचे, सुक्या खोबऱ्याचे जे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, पातळ काप, आणि ते सुद्धा तुम्ही आवडत असेल तर ते घालू शकता, छान लागतं ते खाताना, दाताखाली येतं तर. आता हे मस्त असं सोनेरी रंगावर तळून झाले की ते त्या लापशीमध्ये घालायचे आणि त्याच्याबरोबर आपण त्यानंतर एक छोटा चमचा बडीसोप कच्चीच मी अशी कुटून घेतली, थोडीशी भरड करून घेतली त्याची आणि तीसुद्धा त्याच्यामध्ये घातली आहे. आता अशी लापशी तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस ठेवून रोज रोज थोडी थोडी वापरूही शकता. आता गॅस चालू करायचा आणि हे व्यवस्थित सर्व एकजीव करायचं. तुम्हाला जर गरज वाटलीच तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं तूपसुद्धा घालू शकता, पण इथे व्यवस्थित झालं आहे आपले तूप. आता हे झाकून ठेवायचं आणि गॅस बंद करायचा, म्हणजे वाफेमध्ये ते शिजत राहतं. त्यानंतर इथे कढई तापायला ठेवली, त्यात दोन चमचे तेल घातलं आहे. मोहरी जिरं घालायचं, मोहरी जिरं फुललं की त्याच्यानंतर दोन तमालपत्र घातले आहे आणि जो टोमॅटो आपण कट करून घेतला तो सुद्धा त्याच्यामध्ये घालायचा. त्यानंतर एक छोटा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा मोठा चमचा आपण किचन किंग मसाला घातला आहे आणि कुटून घेतलेला गरम मसाला पावडर मी अर्धा चमचा इथे घातला आहे, कारण आपण इथं गरम मसाल्याचा वापर करणार नाही आहोत, कारण त्याच्यातसुद्धा कधीकधी कांद्याचा वापर केलेला असतो, त्यासाठी आपण ते मसाले न वापरता आपण कुटून घेतलेलाच मसाला याच्यामध्ये वापरला आहे. आता जे वाटण आपण तयार करून घेतलं ते त्याच्यामध्ये घालायचं आणि याला छान अशी तर्री सुटेपर्यंत, तेल सुटेपर्यंत मस्त हा मसाला परतून घ्यायचा आहे. मस्त परतायचा, परतण्यासाठी गॅस लो ठेवायचा, म्हणजे त्याला तेलही सुटतं आणि सर्व जिन्नस त्यातले आपण कच्चेच टाकलेले आहे, त्यामुळे तो मसाला शिजतोसुद्धा छान. आता चवीपुरतं थोडंसं मीठ घातलं आहे आणि कुकरमध्ये मी इथे रात्री भिजवून घेतलेले हरभरे, काळे चणे जे आहे ते तीन ते चार शिट्ट्या करून शिजवून घेतले होते, तर ते त्याच्यामध्ये घालायचे. छान शिजवून घ्यायचे, मऊसूत शिजवायचे, म्हणजे काय होतं की खाताना ते दाताखाली ना कडक वगैरे लागत नाही. आता गरजेनुसार पाणी घालायचं आणि भाजी छान अशी झाकून पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायची. कांदा लसूण न घालताही आपली रसरशीत भाजी तयार आहे. अगदी झटपट तयार होते, कोणतंही खूप मसाले विसाले भाजण्याचं काम पडत नाही. आता आपण लगेच पुऱ्यासुद्धा बनवून घेऊया. पीठ मळून ठेवलं होतं मी आणि पुऱ्याही लाटून घेतल्या आहे. तेल तापायला ठेवले आहे. आता छान आपण तेल उडवत उडवत अशा छान टम्म फुगणाऱ्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या. तर पुऱ्या टम्म फुगाव्या यासाठी सुद्धा मी तुम्हाला याआधी किचन टिप्स सांगितलेले आहे की त्याच्यामध्ये तुम्ही पीठ मळताना थोडासा रवा, थोडंसं तेल आणि त्याला छान मळायचं, घट्ट मळायचं आणि व्यवस्थित ते थोडा वेळ ठेवायचं. त्यानंतर परत एकदा मळून छान अशा खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या, म्हणजे पुऱ्या छान टम्म फुगतात आणि वरचं लेअर त्याची कुरकुरीत होते. आता आपण नैवेद्याचं ताट वाढून घेऊया. तर त्यासाठी इथे मी पुऱ्या घेतल्या, भात घेतला आहे आणि त्याच्याबरोबर लापशी रवा घेतला आपला आणि काळ्या हरभऱ्याची भाजी घेतली आहे, त्याच्याबरोबर थोडंसं काकडीचे काप घेतले आहे. हे छान असं नैवेद्याचं ताट तयार आहे. आता जे आपला भात आहे ना त्याच्यावर तुम्ही जर वरण बनवलं असेल तर वरण घाला किंवा एक चमचाभर आपण गाईचं तूपसुद्धा त्याच्यावर घालू शकतो. अगदी साधा, सोपा आणि झटपट करता येणारा नैवेद्य तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.